गंगू आत्या इकडं पार ह्यांच्या पोत पोत मिरच्या नीट करून झाल्या की का म्हणे एवढं उशीर केला?
हा. आणि घरचं काम, तुझ्या सासऱ्याला जेवाय घालाय, आयतं कराय.
काय केलं आज भाऊला जेवाय?
आज होय अंड्याची पोळी.
अयो श्रावण
हा, सर्वांना बी खाल्लं.
खाल्लं वय. बर बर असू दे, म्हाताऱ्या माणसाला हाडासाठी लागतं.
आणि चहा खारी भाकरी, मटकीची उसळ आमटी आणि दुधू साखर गूळ.
बाया होय बाया आज लय भाऊला खायला घातलंय आत्याने.
हा, रोजच असतं का? आता गडीभर झालं की म्हणजे चकारा चकारा.
होय असू द्या मैत्रिणींना, आबाळ आले ताईन त्या लय दिवस झालं.
हा,
किती आपण दीड महिना झाला की मिरची आणलेल्या,
हे
दीड दोन महिना झालं का?
दोन दोन तीन दोन महिने झाले.
एकदाच भरून ठेवत्या लय.
हा, उरसाच्या आधीच आणले.
अजून आहे तर की मला वाटतं तीस किलो असते ना, दोन तीन दोन मसाला होते ना, तीस चाळीस किलो असते ना.
असं होय.
पण माझी ही मिरचीची मग लसणाची चटणीची मिरची संपली होती ना सगळी ही.
हा, मग आणले
मग ही लसणाची चटणीलाच आणली या.
ही
हा कमी तिखटवाली ही.
असं होय.
हम्म
मी कवा आलती
आणि
ती लय तिखटवाली या.
मत दिलं ती दिवशी त्याच्यावर नाही.
असं होय.
ती मसाल्याची का?
हा ती मसाल्याची ही मैत्रीण नाही तिखट लागत नाही.
त्याला तरी काय होतं मसाल्याला त्याला? असं होय.
हा कमी तिखटाची ती.
हे घालितल्यावर त्याला काय
नाही ना व मग ती पोट जुलाब होत्यात मग लय मिर्यानी जुलाब होत्यात.
हा मग
म्हणजे ह्याच्यात बारीक जावित्री रामपत्री रामपत्री
काय काय राहिले या? रामपत्री ही होय रामपत्री. एकसारखाच मटेरियल सगळं आहे.
फरक असतो थोडासा. नमस्कार सगळ्यांना. चांगला येतोय का व्हिडिओ? कशी दिसते दाखव परत एकदा मला.
दोन्ही वेगवेगळे आहे का?
ही रामपत्री, ही जावेंत्री, ही रामपत्री आणि ही जावेंत्री. हे काल जो मसाला केलाय ना त्याला ते सामान जा जावेंत्री रामपत्री संपली होती, टाकायलाच नव्हती.
ती ठेवायचं का ह्याच्यात भरून?
कुठलं? हा ती थांबा दाखवायची आधी माणसांना मला. मैत्रिणींना तुम्हाला मी म्हणलं होतं का नाही सातशे वेगळं आणि नऊशेवाला वेगळं, तर त्यात फरक काय काय तुम्हाला दाखवते. तर सातशेवाल्याला पण हाच हीच वापरणार आहे बरं का, आणि नऊशेवाल्याला पण हीच. रामपत्री जावेंत्री एकच आहे ना ह्या दोन्हीला बी. हे नऊशेवाल्याचंच आहे. तर तुम्हाला मी लवंग दाखवते आता. आपले फोडलेली लवंग असेल की हा हो का, ही ना जवळ ये. ही जी नऊशे रुपयेवाला मसाला असतो ना त्याला हो का ही लवंग असते लाल परीची ही हो का ही ही राहते.
आणि लालसर. हम्म.
ही थोडी महाग असते, तरी दोन तीनशे रुपयाने ही महाग असते किलोला. आणि ह्याला वापरणार आहे ना आपण सातशे रुपयाला. ही जम्बोची असते हो का, ही ब्लॅकवाली ही.
मला तर एकच दिसतं, मला तर काय फरक नाही.
नानीला एकसारखं दिसतंय हा.
एक एक अगं फरकच नाही.
मटेरियल दोन्ही चांगलंच आहे, त्यात काय वाद नाही.
हो हो.
जिरं तुम्हाला दाखवते. हो का, हे जिरं सातशे रुपये मसाल्याला जे वापरणार आहे ना, तर हे जिरं आहे आपलं
आणि हे नऊशे वाला बघ.
हे. आणि नऊशेवाल्याला वापरणार आहे ना ती हो का ही वापरतो आपण ती, हो का ही.
दोन्ही घेऊन दाखव ना म्हणजे कळेल.
बरं,
काय फरक लागला?
हे हे असं ह्यात फरक राहतो मटेरियलमध्ये, क्वालिटीत फरक राहतो.
आणि तू म्हणले डिंकाचं करायचं नाही आणि अजून तर हे आणलं पाच किलो.
दालचिनी ती काय काय ताई साहेब म्हणले अक्का चार दिवस जाऊ दे, पाच दिवस जाऊ दे, सहा दिवस जाऊ दे, पण टाक डिंकाचं लाडू त्याच्यावर
हा हे का आता हे खारी कांदी, हो बदाम आणल्यात, काजू आणलेत किलो.
सगळं आणलंय. दालचिनीमध्ये हो का ही राहते, आपण जे आणतो ना, आपण नाही का बाजारामध्ये आणतो ती ही राहते सातशे रुपयावाली. ही पण चांगली असते मैत्रिणींनो, पण ही जी सिगारेट मधली असते ही भरीव असते, ही आतला गाभा असतो त्याचा आणि ही वरचा असतो.
हं, एवढाच फरक आता तुम्हाला डोक्यात दिसतो. त्याला काय नाही होत.
ही पण भारी असते, ही पण सलपट छान हो का,
अगं त्याची सालच असते, दालचिनीची साल असते झाडाची ते.
ही बघू शकता,
छान आहे की ती पण.
ही पण छान असते.
गाजरातला माल.
हा, ह्याला आहे ना दोन तीनशे रुपयाचा फरक असतो किलोला. ही दोन तीनशे रुपयाने महाग असते, ही स्वस्त असते. ही रा ही जर समजा तीनशे रुपये चारशे रुपये किलो असेल ना, पाचशे रुपये, तर ही त्यापेक्षा डबलच असते दोन तीनशे रुपयाने. नंतर ना कुठे गेलं ही शहाजिरी, शहाजिरीचा पुढे द्या बरं, फोडलेल्यातलं आहे का मी फोडते. ही मकसद काय काय जण म्हणतात ह्याला, काय काय जण शहाजिरे म्हणतात. तुम्हाला फोडून दाखवते मी,
कारकर बघ नाही तर कुठं असतं
कात्री द्याव ना तोपर्यंत ही दाखवते खसखस कशी, शहाजिरं कसं आहे ते. तुम्हाला खसखसीमधला शहाजिरीमधला सगळा फरक दाखवते. कारण का हे ना हा मसाला मी का बनवते तर तुम्ही बरे म्हणजे आता काय काय ताईसाहेबांचं नसतं काय, पण काय काय ताईसाहेब म्हणतात अक्का मग ह्यातमध्ये का फरक असतो काय, तर मटेरियलमध्ये फरक राहतो. तुम्हाला दाखवल्यावरती लक्षात येईल. कात्री आहे का नाही
नाही नाही इथं नाही आहे.
तिथं नाही ग काय
वर असा.
वर कधी नाही.
तर ही ही आहे शहाजिरं. काय नाही, ही पण चांगलं आहे, बघू शकता, एकदम स्वच्छ माल आहे. ह्यात काय मिलावट वगैरे काय नाही. दिसते का तुम्हाला? नाही नाही तो कधी पुढं आहे फोडलेला तिळाना पहिल्यातला आहे की आपला.
शहाजिरी एकच आहे की.
नाही, ते क्वालिटीत फरक असतो, चवीला फरक असतो. आपला लोकवनचा सेलमचा ह्याचा गहू ह्याच्यात दाही भरलं यावं, विलायची भरलेली आहे. शहाजिरी सगळीच संपली. थांबा मैत्रिणींना, हिला ना पुढे ओके.
ही बारीक आहे आणि ती मोठी, ती मोठी
बारीक नाही आहे का फरक?
हाय फरक.
समोरासमोर दोन्ही वस्तू दाखवल्यामुळे तुमच्या लक्षात येईल, अशा नाही दाखवल्या ना लक्षात येणार नाही. ही द्या, कुठे गेलं ती खसखस कुठे गेली? हा खसखसीचा पुडा द्या ना. आणि हे खसखस तुम्हाला दाखवते आता ह्यातले सोडून. मटेरियलमध्ये अजून पण फरक असतो मैत्रिणींनो, ह्यातमध्ये लय अजून लो काय काय दुकानदारांकडे तर लय लोकल माल असतो.
अगं ही किती एकच फुल घालतात ती शेत.
हो का? आता ही दावते आधी कर तुम्हाला, ही काय खसखसच आहे, हाय का?
थांबा. हम्म.
हे आहे खसखस, एकदम स्वच्छ माल. हे पण खसखसच आहे.
ही पहिल्या थोड्याचा दिसते वन मधला फरक आहे की नाही असं नाही.
काय फरक आहे ह्यात?
तू आता मसाला करते मग तुला माहिती.
हा तर विलायची कुठे गेली? ब्लॅकवाली
ती वेगळीच आहे, ही कडली आहे.
नाही,
हा
हे विलायची ना,
ही बी नाही ही कडली.
ही दोन्हीला पण एकच आहे मैत्रिणींनो. ह्या मसाल्याला आणि ह्या मसाल्याला ही विलायची एकच टाकते. ही मिऱ्या, मिरी पण एकच टाकते का तर ती जी दुसरी ना ती लई साधी होती, त्याच्यामुळे मी काय ती आणली नाही, म्हणलं नको हेच टाकायची का. तर ह्यातला हाच माल मला निवडक बऱ्यापैकी चांगला मिळाला, बाकीचं सगळं हलकंच होतं. नंतर ना नाकेश्वर द्या इकडं. नाकेश्वर दोन्ही मसाल्याला तीच टाकणार आहे मी. ह्या सात आठ वस्तू आहेत ना त्या फक्त वेगळ्या राहते ना. हे नाकेश्वर म्हणजे दालचिनीचं जे झाड असतं का नाही, ही दालचिनी असते, ही दालचिनीचा आतला गाभ असतो, ही दालचिनीचं वरचं सालपाट असतं आणि त्याला जो मोहर येतो ना तो हा असतो, नाकेश्वर म्हणतात. आणि हो काय ती पानं असते, ती ती पानं आहेत का नाही तमालपत्र, ती तमालपत्र द्याव ना.
हलवू नको ना, थांब.
हा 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 ही त्याची पानं असतात वय,
हा दे इकडं.
ही त्याची पानं.
दालचिनीच्या झाडाला जी ही पानं आलेली असते ते ना, दालचिनीचं झाड ज्यावेळेस कट केलं जातं त्यावेळेस तो पानं येत ना त्याला तमालपत्र म्हणून उपयोग केला जातो मसाल्यामध्ये. त्याला जो मोहर आलेला असतो त्याला नाकेश्वर म्हणून उपयोग केला जातो. तर हे एकोणीसशे रुपये किलो असतं मैत्रिणींनो, अठराशे एकोणीसशे रुपये किलो असतं. तुम्हाला वाटलं तर मी त्याची किमती दाखवते. हा मोहर असतो आणि ही वरची साल असते दालचिनीची ही, आणि हा जो असतो ना तो हा आतला गाभा असतो हा.
जे आतलं जे भरीव का लाकूड असतं ना, दालचिनीचं झाड असतं ना, त्याचं जे छलून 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 जे काढलेलं असतं, तर हा गा हा गाभा असतो, हे लाकूड असतं त्याचं, वरची साल असते आणि ही मोहर आणि ही पान. तर दालचिनीच्या झाडाच्या ह्या सगळ्या वस्तू असतात. आणि आपण जी म्हणतो का नाही जायफळ, जायफळ जायफळ असतं ना, त्या जायफळाला वरनं जी फुल आलेलं असतं ना त्याला ती जावेंत्री म्हणतात. जायफळाचं जायफळाचं फुल ज्यावेळेस खाली पडतं त्यावेळेस हे लगेच उचलायचं असतं. हो का, ही हे फुल, ह्या फुलाच्या आतमध्ये ते जायफळ असतं. जायफळ कुठे आहे हो नानी आपलं? ते हे जायफळ नाही का आपण तळतो ते, आणा बरं.
काय होय
हा, त्याच्या आतमध्ये हो का, ह्या फुलाच्या आतमध्ये जायफळ असतं, ह्याच्या आतमध्ये ते फुल पडले पडले लगेच उचलायचं. उचलाय उशीर झाला तरी तुम्हाला सांगते त्याचा कलर लगेच चेंज होतो.
आणि हे
ही आहे रामपत्री, हिला म्हणायचं रामपत्री.
जायफळ म्हणजे हे करायचं ना गं असं.
ते नाही, हे नाही, ते दुसरं आहे.
गोल गोल गुलाबजाम सारखं.
ती होय.
हा हो का.
हा
आणि हे आहे रामपत्री.
आलं लक्षात ठेव की.
ही अशी एक की तेलकट असते आणि एवढा भारी वास येतो. हा, हे आहे जायफळ. हं?
ती काय
ह्याच्यावर एक कवच असतं ना,
ह्या जायफळाच्या वरची हे असं फुल आलेलं असतं.
पण ह्याच्या आणखीन एक कवच असतं ना जायफळावर.
हो असतं की. ह्याच्या वरची अजून एक त्याला कवर असतो. आता ही मला काय घे मोठं गावा ना की मैत्रिणी. ह्याच्यावरती ही आतमध्ये हे असं असतं असं, आणि त्याच्यावर तो ह्याच्यावर बी अजून एक कवर असतो. तो कवर फोडला का नाही मग ही निघतं. आणि ह्याच्या ही फुल असं ह्याला आलेलं असतं, हे असं.
ते फुल बी लागतं.
मग ते फुल खाली पडतं आणि मग ते जायफळ राहतं वर आणि फुल जातं खाली पडून असं. हो का, ह्यात असतं. हे आता वाळलंय, हे वाळलंय, हे असं राहतं, हे असं, हे असं राहतं. मग ह्याला म्हणायचं जावे, ह्याला म्हणायचं जायफळ. दगड फुल, बडीशेप, मेथी, चक्री फुल सगळं सातशेला तीच राहणार आहे, नऊशेला तीच राहणार आहे.
हा
हे पण सातशेला तीच राहणार आहे, नऊशेला तीच राहणार आहे. आता ही बारीक करायचंय, कालच्या मसाला केलाय त्याला नाही नव्हतं टाकलं, कालच्या मसाल्यामध्ये हे नव्हतं त्याच्यामुळे हे राहिले टाकायचं.
बरं ती भाजली करू का?
मोहरी ही तीच टाकणार आहे, बघू शकता. हे जे आहे ना हे सातशे रुपये किलो मधले, सातशे रुपये किलोला हे वापरायचंय. ह्याच्यात फक्त आहे ना मैत्रिणींनो कलर तोच आहे, सगळं तोच आहे, पण ह्याच्यात आहे ना हे का म्हणून हे असं बघा, हे बघू शकता, हे असं जवळ.
थांब बाबा, चष्मा लागला एक तर.
त्यात थोडी खसखस घालते आणि ती घालते आणि
हम्म.
मोहरी
आणि रेग्युलरची नऊशेवाली ही आहे ना?
रेग्युलरची तिकडे या, तिकडे या.
नऊशेवाली किती वाली?
हा ती पण मोठी आहे, ही थोडी लहान आहे. आणि ही दगडफूल दोन्हीला एकसारखंच आहे मैत्रिणींना, बघू शकता. ही दगडफूल आहे ना, त्या दोन्हीला एक हीच घालणार आहे मी. अं, परत ना तुम्हाला सांगते, मेथी पण त्याला दोन्हीला एकच हीच आहे, एकच आहे ही. हिंगाचा पुडा इकडे तो.
हिंग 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 नाही घालायचं, घालायचं खरंच तेव्हा घालायचं नऊशेवाल्याने
ए वाईट माणसं नाही घालायचं त्याला बी.
हं.
हा त्याला बी हिंग घालायचं. ही खडा हिंग आहे ना, ही दोन्हीला पण हीच घालणार आहे. आणि हळकुंड तीच राहणार, खोबरं तीच राहणार, मिरची पण तीच राहणार, धन पण तीच राहणार आणि सुंट पण तीच राहणार.
धने.
सुंट आणि इकडं आणि सुंट पण तीच राहणार आहे. सुंट पण तीच राहणार आहे. फक्त ह्या ज्या सहा पाच सात काय वस्तू आहेत ना, सात आठ, त्यामध्ये बदल राहील. तुम्हाला जो घ्यायचा आहे तो घ्या, नऊशेवाला घ्या, सातशेवाला घ्यायला काय अडचण नाही. तेल तीच राहील, सगळं तीच राहील तुमच्या मनाने. <laughs>
आता दीड महिन्याने भेटायला काय का दोन
मैत्रिणींनो, भाऊ कधी बी मसाला संपला का नाही माझ्याकडे हक्काने येतात आणि घेऊन जातात. त्यांना काय लागन ती.
पैसे सुद्धा घेत नाही.
हा नाही घेत मी, सासरूच आहेत ना माझं. <laughs>
हिरबळ बनाना मग रात्रच केला मी ठेवून तेवढं घामेल हा
असं होय. आमच्या दिला की त्या दिवशी अर्धा किलो,
आ
रास्ताच
सोनीला अर्धा किलो दिला की मग.
हा सोना नेला की आवडला का व?
हा लाईटीच्या उजेडात रातच केला
आणि ती काल पण काय नाही विचारलंच नाही.
हा ध्यानातच नसल. त्या दिवशी आलत सोना न्यायला आकाच्या ह्यांच्या, आकाची नात पण आलती न्यायला जेजुरीहून.
संपवला की आणला माळीला दोन्ही पोरीला संगीत
म्हणली पैसे घ्याय ना मनीषा काकीना, म्हणली तसाच मसाला काय फुकट आहे बळच म्हणली मी दिलं मग
हा <laughs> घ्याय ना आता, पोरी इथल्याच आहेत त्या ना, मग न्यायला आल्यावर कसं पैसे घ्यायचं मैत्रिणींनो. नवऱ्याच्या घरी गेल्यात मग काय त्या लोकांच्या आहेत का, त्याच्यामुळं नाही घेत.
बाकर काय सांगते चपाती दोन दोन तीन तीन
चला आता लाईट गेली त्याच्यामुळे माझं डोकं चाला नाही, काय करावं ते, काय करू.
कुठलं पण पण दिवस कसा
खजूर रात्री काल आणायला सांगितले होते, त्यांना आणले नाही. लाडू लय अवघड झाले. दोन तीन किलो खजुरीचे लाडू उद्या अर्जंट टाकायचे इथं.
मनीषा लागलंय का मार लागलाय
त्यांना फोन करते सांगते. तुळशी किती मोठा आणल्या आल्या तुम्हाला बघायच्या का? पुढच्या कॅमेऱ्याने धावते. तसं काम आहे बरं का मला.
कुठं लागला, हाताला लागलाय का पायाला लागलाय?
मिरच्या तुम्ही म्हणता मग आका नीट कर की, पण मिरच्या नीट करत बसले माझं बाकीचं काम कोण करायचं.
काल सोनी म्हणली तवा आम्हाला
ॲड्रेस लिहायचेत की मला.
गेलं का नाही कोणी?
मिरच्याचं नाही डोक्यात घेऊन जमत, बाया करते ते. ह्यांना उगते असतात. आता तुम्ही म्हणता ना आका ही कसं असतं, तर ही पन्नास रुपये किलोने असतं. कधी आणि कधी जा. होय आका,
हा.
काय?
मिरच्या कशा किलो असतात?
माझ्या शहना लय गुणाचं आहे, कामाचं कळालं आणि खाण्या वाचणं गळालं. चल काय आणलंय दाव.
गाईड.
कुठनं सुचतं बापू तुला एवढं?
हे बघा, हे बघा मित्रांनो, किती चांगलं ठेवलंय त्यांनी गाईड.
दाखव. थोडा आवाज कमी करतो का तिकडला देवबापाचा आपल्या?
हिंदीचं
ऐ ग, बंद नको करू, आवाज कमी कर.
बंद करू का? तेवढाच आहे, बंद केलं.
हे असं दिसतं आमच्या घरातनं सगळं हिरवगार.
हिंद हिंद ही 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 हिंदीचा, ही परिसर भाग दोनचा, ही कुठलं आहे एकदा मार्गदर्शन, मार्गदर्शक ही भाग परिसर भाग एकचे आणि ही बालभारतीचे.
या दाखवा. हम्म हा कितीला दिली ही पुस्तकं तुला? आणि कितीला दिली तुला?
एक चौतीस रुपयाला, एक पंचावन्न.
कुठलं?
तुम्हाला तुम्हाला थांबा, हो की पंच्याहत्तरचं आहे ना, ही पस्तीसला नाही थांब, ही पंच्याहत्तरचं त्यांनी पंचवीसला दिलं.
कितीचं कितीला दिलं मला सांग. हां बर, पंचवीसला. पंच्याहत्तरचं ही पंचवीसला मैत्रिणींना. हां
पंच्याहत्तरचं ही पंचावन्नचं आहे.
हां
नाही थांब, ही पंचवीसला दिलं त्यांनी,
बर, पंचावन्नचं पंचवीसला. हां
पंचावन्नचं पंचवीसला, ही पंच्याहत्तरचं पस्तीसला,
बर, पस्तीसला. हां ठेवा.
पंच्याहत्तरचं पस्तीसला.
हां
आणि बालभारती कितीचे? पंच्याण्णव रुपयाचे.
ही केवढ्याला दिलं?
ही दिलं त्यांनी पंचेचाळीस रुपयाला.
बर,
आणि ही हिंदीचं पण नव्वद रुपयाचं आहे. मग हिने दिलं ही चाळीस रुपयाला.
किती घेतलं सगळं मग तुझ्याकडून?
त्यांनी का अं, एकशे स- काय किती एकशे चाळीस रुपये.
असं तुला कसं वाटलं आणावं हे?
काय तर गणित चु- चुकत होतं हो मम्मी.
पण मग नवी आणली असती की आपण.
नाही काय नवीन आणि जुन्यात एकच फरक आहे. अहो, कुठनंच फाटलं नाही बघ, चांगलं सगळं चांगलं आहे बघ, कुठनंच फाटलं नाही
हां बया, आम्ही बी पहिलं असंच निम्या किमतीने पुस्तकं आणायचो, गायड आणायचो, पण बाळा तुला बरं सुचलं र.
आणि काहीच घाण नाही केली.
हं? इकडं बघ. <laughs> मित्रांना काय सांगशील मग?
मित्र कधी पण घेताना गाईड घ्यायचा सेकंड हँड, नवीन घेऊन काय फायदा नसतो. हे बघा किती चांगले ठेवले, पण चांगले घेत जावा, फाटलेले बिटलेले ना घ्यायचा.
हां चांगले.
त्याने चांगले ठेवलेत.
होय, वर बघ. अजून काय सांगशील?
अजून काय सांगू,
पण तुला असं कसं वाटलं की बाबा पैसे वाचवावत आपलं?
काय नाव पैसे नाश करून काय भेटणार आहे.
वर बघ. <laughs> लयच गुणाचा आहे रे तू.